श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. कधी अचानक अडचणी वाढतात, मन शांत राहत नाही, आपलेच लोक दूर जातात आणि तरीही आतून एक आवाज येतो, स्वामी आहेत. जर असं होत असेल तर समजा स्वामी समर्थ तुमची परीक्षा घेत आहेत. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थ आपली परीक्षा घेतात तेव्हा कोणते संकेत मिळतात आणि त्यावेळी आपण नेमकं काय करावं. जर तुमच्यासोबत पण असे घडत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. या व्हिडिओमध्ये असेच जे 7 संकेत आहेत जे की तुम्ही ओळखू शकता की स्वामी समर्थ महाराज हे तुमच्यासोबत आहेत आणि ते तुमची परीक्षा घेत आहेत. तर ते 7 संकेत कसे ओळखायचे व ते कोणते आहेत त्याबद्दल आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामी समर्थ महाराजांची कृपा ही तुमच्यावर सदैव राहो अशी प्रार्थना करून या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर सर्वात प्रथम संकेत जो मिळतो तो म्हणजे आपले मन हे अस्वस्थ राहते, मनामध्ये वेगळ्याच प्रकारची भीती जाणवते, रडू येते, त्याचबरोबर मन सारखं बेचैन राहतं. त्यानंतर हे संकेत सांगतात की स्वामी तुमचा अहंकाराचं ओझं जे आहे ते कमी करत आहेत. त्यानंतर अचानक संकटाची मालिकाही सुरू होत जाते. म्हणजे स्वामी परीक्षा घेतात तेव्हा एकामागोमाग एक अडचणी येऊ लागतात. पैसा, आरोग्य, नातेसंबंध सगळं एकाच वेळी ढासळल्यासारखं आपल्याला जाणवतं. पण एक गोष्ट कायम लक्षात असू द्या, हे संकट नसून आपल्या मनाचं व आपल्या आयुष्याचं शुद्धीकरण असतं. त्यानंतर स्वामी परीक्षा घेतात तेव्हा आपले खरे भक्त हे आपल्यासोबत आहेत की नाही या गोष्टीची ते खात्री करून घेत असतात. बाकीचे जे काही भक्त आहेत जे की फक्त दिखावा म्हणून लोकांची बरोबरी करायची म्हणून स्वामींची सेवा करत असतील तर ते आपोआपच स्वामींची सेवा करणे हे सोडून देतात. हे वेदनादायक असतं, पण हे आपल्यासाठी खूप आवश्यक असतं. ज्या वेळेला आपण स्वामी महाराजांची सेवा करत असतो त्यावेळेला असे होते की आपल्या जवळ असलेली व्यक्ती ही आपल्यापासून दूर जाते. हे आपल्यासाठी खूपच त्रासदायक व वेदना देणारं असतं. परंतु आपल्याला स्वामी महाराजांच्या जवळ जायचे असेल तर हे आपल्यासाठी खूप आवश्यक आहे. त्यानंतर स्वामी हे पाहतात की आपले भक्त हे देवा मनापासून आपली भक्ती करत आहेत की फक्त लोकांना दाखवण्यासाठी ते करत आहेत. तर जेव्हा आपण माळ जपत असतो त्यावेळेला आपल्याला माळ जपावीशी वाटत नाही, पूजा करावीशी वाटत नाही, पूजा करताना आपल्याला जांभळी येते, डोळ्यातून पाणी येते, आळस येतो. तर हे फार मोठं संकेत आहे की स्वामी आपली ही परीक्षा घेत आहेत. जो कोणी भक्त प्रामाणिकपणे व खऱ्या निष्ठेने स्वामींची सेवा करतो तो या सर्व गोष्टींना झुंजारून लावतो व रोज नित्य नियमाने स्वामी महाराजांची नित्यसेवा हा करतो. तर स्वामी महाराज.
अशा प्रकारे ज्या वेळेला आपण भीतीमध्ये असतो व तणावामध्ये असतो आणि आपल्याला कोणताही आधार दिसत नाही, कुठेतरी चुकचुकल्यासारखं वाटतं, आपण एकटे आहोत असं वाटतं, त्यावेळेला कोणाच्या तरी तोंडून आपल्याला स्वामी समर्थांचं नाव ऐकायला मिळतं किंवा आपण रस्त्याने जात आहोत व गाडीवर आपल्या स्वामी समर्थ महाराजांचे फोटो दिसतो, त्यावर लिहिलेलं असतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यातून स्वामी महाराज आपल्याला संकेत देतात की तुझ्या प्रत्येक संकटाच्या काळी तुला कधीही मी एकटं सोडणार नाही. गर्दी कितीही असो माणसांची, मनामध्ये जर तू एकटा असशील तर घाबरू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. अशा प्रकारे स्वामी महाराज वेगवेगळ्या रूपातून, वेगवेगळ्या स्वरूपातून आपल्या भक्तांची परीक्षा घेत असतात व मी तुझ्यासोबत आहे हे सदैव सांगत असतात. त्यानंतर कधीकधी आपल्याला स्वप्नामध्ये स्वामी महाराज किंवा मग एक दीप ज्योती दिसते, तर यातून स्वामी महाराज आपल्या भक्तांना दर्शन देत असतात. तसेच तो दिवा जर उजेड दिसत असेल तर असेच समजावे की स्वामी महाराजांची भेट ही लवकरच आपल्याला होणार आहे. त्यांचा साक्षात्कार, त्यांचा चमत्कार हा आपल्या आयुष्यामध्ये लवकरच घडणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा संकेत म्हणजे आपल्याला आतून एक शांत आवाज येतो. सगळं ढासळलेलं असतानाही, सगळं काही आपल्या हातातून निष्ठत जात असताना देखील आपल्या मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी एक नीरव शांतता आपल्याला जाणवते. तर हा दुसरं काहीही नसून स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद असतो. जर तुमच्या आयुष्यामध्ये देखील हे सर्व संकेत तुम्हाला मिळत असतील, आयुष्यामध्ये एकसारख्या अडचणी येत असतील, परंतु तरी देखील तुम्ही एकदम शांत मनाने व शांत स्वभावाने सर्व गोष्टी ह्या हाताळत असता आणि स्वामी महाराजांची नित्य सेवा करत असता, तर नक्कीच स्वामी महाराज तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार हे नक्कीच घडवतील. आणि अशा प्रकारे स्वामी महाराज हे आपल्या भक्तांची परीक्षा ही घेत असतात आणि या परीक्षेमधून त्यांचा भक्त एकदम निश्चयी आणि दृढ अटळ असतो. त्याचबरोबर जो भक्त या सर्व परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो तोच स्वामी समर्थ महाराजांचा अतिशय प्रिय आणि निष्ठावान भक्त म्हणवतो. तर या आयुष्यामध्ये आपण जर काही कमवलं असेल तर ते आपण स्वामी सेवेला कमवलेलं आहे. जर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर अशा अनेक व्हिडिओंसाठी व माहितींसाठी बेल आयकॉनवर हिट करा. तर हा व्हिडिओ जर स्वामी समर्थ महाराजांचे हे संकेत तुम्ही ओळखले तर स्वामी समर्थ महाराज हे कायम तुमचेच झाले. तर पुन्हा भेटू अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.